रत्नागिरी सिंधुदुर्गातून भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी किरण सामंतांनी माघार घेतली आहे. उद्याच नारायण राणे उमेदवारी अर्ज देखील दाखल करणार आहेत. राणेंची थेट लढत आता ठाकरे गटाच्या विनायक राऊतांसोबत होणार आहे. त्यामुळे कोकणामध्ये लोकसभा निवडणुकीत धुमशान पाहायला मिळणार आहे. नारायण राणेंना अधिकृत उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर सिंधुदुर्गात भाजपा कार्यकर्त्यांनी राणेंच्या बंगल्यासमोर फटाके वाजवत जल्लोष साजरा केल्याचा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नितेश राणेंनी किरण सामंत आणि उदय सामंतांना फोन करून आभार देखील मानले.
चला आणि आनंद जिंकण्यासाठी आम्ही लढतोय आणि जिंकणार.
मोठं शक्ती प्रदर्शन मोठं शक्ती प्रदर्शन असू शकतं.
नाही, शक्ती का शक्ती आहेतच ना, प्रदर्शन करायची सवय नाही मला. नाही तर काय नाही, त्यासाठी काय आज जाहीर झाले, उद्या ज्यांना क- समजलंय उद्या फॉर्म भरणार ते येतील सगळे.
राणेसाहेब जर तरवर विश्वास ठेवत नाहीत, मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. किती लाखांच्या फरकाचा?
अडीच लाखाच्या फरकाने मी निवडून येईल.